नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर, सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. मित्रांनो, विठ्ठल नानांच्या दावणीला आता जो समर्थ नावाचा नंदी होता तो सध्या मैदानात का नाही दिसत, सध्या कुठे आहे? आणि मित्रांनो, जी संभाजीनगरवरून जी नंदी आले होते ते देखील कुठे आहेत? तसेच सध्या विठ्ठल नानांच्या दावणीला कोणते वासरू आहेत हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, विठ्ठल नानांच्या दावणीला एक समर्थ नावाचा नंदी आला होता. समृद्धी कॅटल फीड्स यांनी 1-1.5 महिन्यासाठी विठ्ठल नानांच्या दावणीला दिला होता. पण मित्रांनो, एकाच मैदानात आपल्याला पलताना दिसला होता, त्याच्यानंतर आपल्याला मैदानात दिसला नाही. पण मित्रांनो, एक आत्ताच अपडेट आली आहे की समर्थ नावाचा नंदी होता तो पुन्हा रिटर्न गेलेला आहे, समृद्ध कॅटल फीड्स यांच्यात दावणीला गेलेला आहे. याचं कारण आता समजलेलं आहे की नानांच्या दावणीला समर्थ नावाचा नंदी काहीच खात नव्हता, पित नव्हता, त्यामुळे तो रिटर्न गेलेला आहे. समृद्ध कॅटल फीड्स यांच्यात दावणीला, ज्यांचा होता त्यांच्याच दावणीला समर्थ गेलेला आहे. आणि मित्रांनो, जी संभाजीनगरची जी 3-4 बैलं आली होती नानांच्या दावणीला, ती देखील मित्रांनो फक्त 1-2 मैदानासाठी पळण्यासाठी आली होती, ती सुद्धा मित्रांनो रिटर्न गेलेली आहेत. सध्या नानांच्या दावणीला फक्त 2 वासरू आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे, आताच एक जी नवीन खरेदी झाली होती वासराची, कलिंदर नावाची हा एक वासरू आणि एक जुना वासरू आहे तो छोटा सर्जा म्हणून. तर सध्या नानांच्या दावणीला छोटा सर्जा आणि कलिंदर नावाचा वासरू आहे. मित्रांनो, नाना नवीन खरेदीच्या शोधात आहेत, लवकरच मोठी खरेदी तुम्हाला दिसणार आहे. आणि मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव विठ्ठल नाना नक्कीच मोठं करणार आहेत. रणजित सरांसाठी विठ्ठल नाना काही पण करू शकतात. नक्कीच हे नाव पूर्ण बैलगाडा क्षेत्रात गाजवतच राहील, यात काहीच तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद मित्रांनो.